बा देवा महाराजा, बारा गावच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या नऊ शहराच्या देवा महाराजा, आज ह्या लेकरू सगळ्यांच्या साथीन तुका गाराणा घालता रे महाराजा. आज हैसर आम्ही आमच्या malvani भाषेचं रक्षण करूसाठी जमलो रे महाराजा. सावंतवाडीच्या लाकडी खेळण्याक, मालवणच्या किल्ल्याक, देवगडच्या आंब्याक, वेंगुर्ल्याच्या समुद्राक, दोडामार्गाच्या रतांब्याक, कुडाळच्या दशावताराक, कणकवलीच्या माडानाराक समद्यांचा रक्षण कर रे महाराजा. आज हैसर बारा गावची बारा वेशीची माणसा इली असत, लहान थोर पोरा ढोरा हसतली, खेळतली, नाचतली, बागडतली, त्या समद्यांचा रक्षण कर रे महाराजा. आणि असोच आमच्या malvani भाषेचो झेंडो फडकत रवानेत रे महाराजा. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक एकवीस, ज्ञानी परीक्षक सुजान स्पर्धक आणि हैसर जमलेल्या malvani माणसांच्या हजेरीत इशय मांडतय आपली भाषा लाजाक होया कित्याक. आपली भाषा लाजाक होया कित्याक ह्या इशयाकडे बघताना माझो लक्ष या इशयानंतर लागलेल्या प्रश्नचिन्हाकडे गेलो आणि ह्याच प्रश्नचिन्ह काढूचा आज मी प्रयत्न करतलोय. malvani म्हणजे निरागसतेचा रूप, मायेची ऊब, विनोदाची खाण आणि आमचो अभिमान. बोलणाऱ्यान बोलत रवाचा आणि ऐकणाऱ्यान ऐकत रवाचा अशी आसा आमची malvani भाषा. malvani म्हणान ओळखली जाणारी ही बोली भाषा मूळ कुडाळी भाषा. मालवणीतलो पहिलो शब्दकोश श्री श्यामकांत मोरे यांनी तयार केलो. इतक्याच नाही तर ज्यांच्यामुळे malvani भाषेचो आणि malvani संस्कृतीचो विकास झालो ते मच्छिंद्र कांबळी. चार एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस सालात त्यांचो जन्म झालो म्हणून ह्यो दिवस malvani भाषा दिवस म्हणून ओळखलो जाऊ लागलो. इतक्याच नाही तर त्यांनी वस्त्रहरण या नाटक साता समुद्रा पार नेल्यानी आणि malvani भाषेचो झेंडो अटके पार फडकवल्यानी. अजून सांगायचा झाला तर असा म्हटला जाता malvani भाषेत संस्कृतीचो अंश असा. उदाहरण देऊचाच झाला तर दोन हजार सोळा सालात झी marathi वाहिनीवर रात्रीचं खेळ चाले ह्यो झालेलो कार्यक्रम सुरू. इतक्याच नाही तर दोन हजार एकोणीसात गाव गाता गजाली, सारं काही तिच्यासाठी, छोट्या बयोची मोठी स्वप्न. इतक्याच नाही तर दोन हजार एकोणीसात अमेझॉन प्राईमवर प्रकाशित झालेलो पिकासो जो दशावताराचो भाग असा. मी स्वतः मालक बाबी कलिंगण ही तर malvani माणसांची खासियत असा. इतक्याच नाही तर नारबाची वाडी, मर्डर मेस्त्री, रेडू या सगळ्या malvani चित्रपटांमुळे malvani माणसाच्या तोंडावर एक वेगळोच रुबाब दिसता. अजून सांगायचा झाला तर malvani साहित्यिक सुप्रसिद्ध लेखक गंगाराम गवाणकर, चिंतामणी त्र्यंबक खानोलकर, आना पेडणेकर, इतक्याच नाही तर क-, सुप्रसिद्ध कवी काका मडगई, दादा मडईकर, विक्रू नेरुरकर, दार दळवी, रामचंद्र खानोलकर ह्यांच्यामुळे malvani भाषा, malvani संस्कृती, धार्मिक आचार धर्म ह्यांचो दर्जो, यांका दर्जो मिळालो. आता ह्याच बघा ना, कातरयेळ झाली की आजे बरोबर देवासमोर बसान शुभम करोती मनाची सुरुवात आमच्या malvani भाषेनच केल्यांना.
इतक्याच नाही तर इठाबाई माऊली दुडू दुडू धावली ही वाक्य कानावर पडली काय कसा बरा वाटता. पण कसा माहिता, काय काय जणांका malvani भाषा बोलाक लाज वाटता. मुळातच ही भाषाच आपली असा जिच्यात संस्कृतीचो गाढो अभ्यास असा. जसं जर्मनीत जर्मन, फ्रान्सात फ्रेंच, इटलीत इटालियन, चीनात मंदारीन. मग माका असो प्रश्न पडलो हा, आपण काय आकाशात ना विकासात ना पडलो की काय? अरे सेपियन वंशशास्त्रात सेपियन वंशशास्त्र मासिकात स्टेती भाषा युनिटचो संचालक असा यांना नमूद केला असा की भाषा ही संस्कृतीची गोंद असा. जर भाषा नष्ट केलास तर समजा तुमचो वारसो नष्ट झालो. पण त्या म्हणतात ना, सरड्याची धाव वय पुरती. malvani माणसाक त्याचो वारसो बिरसो नष्ट झालेलो काय परवडाचो नाही. मग इतक्या सगळ्या आसान सुद्धा आपली भाषा बोलाक लाज कित्याक वाटाक होई? अरे दहा इंग्रजी बोलणाऱ्या माणसांभुतूर एक malvani बोलणारो माणूस उठा दिसता. लोका कशी त्याच्याकडे टकामका करून बघित रवतत. म्हणजेच तुम्ही समजान जावा की malvani भाषेक आता बरे दिसले असत. नव्या पिढीक malvani बोली भाषा बोलाक अधिक रग दिसता असा आणि हीच युवा पिढी आपल्या malvani भाषेक साता समुद्रा पार नेतली हेच्या मात्र आता शंका नाही. लोकांका सोशल मीडिया बद्दल जा काय बोलायचं असा नत्ता बोला देत, पण social media Malvani content creator Bigg बॉसच्या घरात मात्र झळकलाच ना तुका नाहीसो करून टाकीन आणि बटाट्याची कापा ह्याच्यामुळे शुद्ध marathi बोलणारो माणूस malvani बोलाकच लागलो ना. अरे विचार करा, विचार करा, marathi गाण्याचो प्रतिनिधित्व करणारो निनाद कांबळी असांदेत, कथाकार वासुकी नाईक असांदेत, नाहीतर नऊ नोव्हेंबर दोन हजार एकवीस सालात दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हातान पद्मश्री पुरस्कार घेणारे आपले परशुराम विश्राम गंगावणे असांदेत, ही सगळी माणसं आपलो अभिमान आणि आपलो गर्व असत. मग इतक्या सगळ्या आसान सुद्धा आपल्या भाषेक आपण लाजाक कित्याक होया? आता ह्याच बघा ना, आपण समोरच्याकडे चार बोटं दाखवतो, आपले आपण समोरच्याकडे एक बोट दाखवतो, चार बोटं आपली आपल्याकडे असतात. लोकांका malvani बोलाक लागाक होया यासाठी malvani भाषेचा पहिला संवर्धन होऊक होया. मग malvani भाषेच्या संवर्धनासाठी आपण काय करू शकतो? लोकांनी म्हणाक होया, बैल गेलो तो गेलो, जाताना नऊ हाताचो कासरो घेऊन गेलो, म्हणजे सुरुवात ही आपल्यापासून होऊक होई. तर malvani भाषेच्या संवर्धनातील सगळ्यात पहिला म्हणजे malvani साहित्य निर्मिती करूक होई. नुसता malvani साहित्य निर्माण करून जमाचा नाही तर त्या लोकांपर्यंत पोहोचूक होया. दुसरा म्हणजे malvani पुस्तकांचा गाव, भाषेचो विकास, प्रचार, प्रसार करूचो आसात आणि वाचन संस्कृती जोपासली जावक होई असा वाटत असात तर सगळ्यात पहिला malvani पुस्तकांचो गाव ही संकल्पना अंमलात आणूक होई. तिसरा म्हणजे malvani सोशल मीडियाच्या माध्यमातून malvani लोकांनी आपल्या संस्कृतीचा सादरीकरण करूक हया.
चौथा म्हणजे malvani व्याख्याना. आपल्या malvani साहित्याबद्दलचा जर प्रेम वाढूचा असात तर कथाकार, निबंधकार, विनोदवीर, कलावंत ह्यांच्या व्याख्यानांचो जागर करूक होयो. आणि पाचवा म्हणजे टंकलेखनाचो, हस्तलेखनाचो, मुद्रणाचो, malvani अक्षरमालेचो, अंकांचो या सगळ्यांचो हयल्या शासन पद्धतीन स्वीकार करूक होयो. आता ह्याच बघा ना, महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतून malvani भाषा टीव्हीवरच्या छोट्या पडद्यावर सुद्धा झळकली. आता सुरुवात तर झाली असा, पण सुरू झालेली सुरुवात टिकून ठेवची जबाबदारी मात्र आपली असा. माझ्या डोक्यात एक कल्पना इली असा, बालवाडीच्या पोरापासना पीएचडी करणाऱ्या पोरातगत, शेतातल्या शेतकऱ्यापासना टीव्ही सिरियलच्या बाई तगत, इतक्याच नाही तर मंदिरातल्या गुरुवापासना ज्येष्ठ नागरिकातगत, जिल्हा अधिकाऱ्यापासना सगळ्या एस टी स्टँडवर अनाउन्समेंट करणाऱ्या बाई तगत, सगळ्यांनी malvani भाषेत बोलाक होया. malvani पंधरवडो साजरो केलो तरच आपली malvani भाषा वाचा शकता. एकवीस एप्रिल ते चार एकवीस एकवीस मार्च ते चार एप्रिल पर्यंत malvani भाषा पंधरावडो साजरो करूक होयो. आणि ह्यो पंधरावडो जर स्फूर्तिदायक ठरलो तर कदाचित आपली भाषा लाजाक व्हया कित्याक ह्याच्यानंतर जा प्रश्नचिन्ह लागला असा त्या प्रश्नचिन्हाच्या जागी उद्गारवाचक चिन्ह लागल्याशिवाय लाग रवाचा नाही. धन्यवाद.